पुण्याहून सिंहगड रोडने आल्यानंतर हा जो रोड गेला आहे तो डायरेक्ट गाडी जाते व या रस्त्याने आपण पायी जाण्याचा मार्ग आहे. 5 मिनिट झाले आपण आपला ट्रेक चालू केला. आता आपणाला ह्या अशा मार्गाने सरळ वर जायची. बॉटल वगैरे आपण अशाच ठिकाणी टाका, इतरत्र कुठेही टाकू नका. त्याच्या कोरीव पायऱ्या या ठिकाणी आपल्याला अशा 4 ते 5 पाहायला भेटतात. मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण या अशा समाधीस्थळापाशी पोचून गेलो आहे. सांगलीचे जोडीदार, नमस्कार. काय नाव आपलं?
सिद्धांत गुरव.
सिद्धांतूर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
गरम.
कुठून आलाय?
रायगड, उरण तालुका.
उरण तालुका. ओके ओके, ठीक आहे. तू रे बाळा?
रायगड.
गाव?
गाव उरण.
उरण, ओके. समोर पुणे दरवाजा. एक तासात आपण या पुणे दरवाजापाशी पोचून गेलो आहे. पुणे दरवाजा शरब शिरका दोन्ही बाजूला आपल्याला पाहायला भेटत आहे या ठिकाणी. आणि सगळ्या या बाजूला सुद्धा आपणाला बुरुज आहे, पाण्याचं टाका आहे. दरवाजा पाहून आपण पुढच्या दरवाजापाशी पोहोचतो व या ठिकाणी हनुमानरायाचे चित्र आपणाला पाहायला भेटत आहे. दुसरा दरवाजा पाहून आल्यानंतर लगेच आपणाला गडाचा तिसरा दरवाजा पाहायला भेटत आहे. याचा तोफखाना या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आपण शेवट जाणार आहे. ह्या अशा लेण्यामध्ये घोड्याच्या पागा पाहायला भेटतात आपणाला. या आहेत घोड्याच्या पागा. कोंडाणेश्वर हॉटेल आहे, ते खाण्यापिण्याची सोय होते. हे एक <clears throat> खांबटाका आहे, त्याला पायऱ्यासुद्धा आहेत. त्या ठिकाणी खांब आहे, खांबटाका आहे व्यवस्थित असं. यंदा पाऊस कमी पडल्यामुळे थोडंसं हे लवकर आटलं आहे. वाव, या बाजूला पाहिलं तर आपणाला खूप मोठं पाहायला भेटत आहे. हे पहा, व आतमध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात मोठं आहे. गणेश आणि हनुमानजीची मूर्ती या ठिकाणी आहे. पहिल्या टाक्याच्या बाजूला आपणाला लगेच दुसरं एक असं अर्धवट खांब टाकं पाहायला भेटत आहे. उन्हाळा असल्यामुळे पाणी पूर्ण आटून गेलं आहे. हे टाकं पाहून आपण ह्याच्या बाजूला अजून एक टाकं आहे, तेही पाहू. हे लगेच आपणाला दुसरं टाकं पाहायला भेटत आहे. त्याला नाही खांब नाहीत, पण मोठं आहे.
आपण दरवर्षी आल्यानंतर हे पाण्याचं टाकं पूर्ण भरलेलं असतं, परंतु यंदा पाऊस कमी आहे, त्यामुळे या टाक्यामध्ये आपण पूर्ण खाली आलो आहे. आता नाही येणार. हे असं बघा पाहायला भेटेल. खूप मोठं हे खांबटाक आहे, त्याही बाजूला आहे. उडी उडी आपली जाणार नाही तिथपर्यंत, परंतु खूप मोठं आहे पाण्याचं टाकं हे. लगेच एक आपल्याला दुसरं असं खांबटाक आहे, ह्यालाही खांब आहेत. हे एक लगेच असं खांबटाकं पाहायला भेटत आहे आपल्याला, मोठे खूप. व पलीकडे एक वाडा आहे, तोही पाहू आपण. पुलावर अशी एक आपल्याला कोंढाणेश्वर मंदिराकडे जाताना एक तोफ पाहायला भेटत आहे. कोंढाणेश्वर मंदिर आहे. सरळ कल्याण दरवाजा व तानाजी कडा. प्रथम आपण देवटाका पाहून येऊ. हनुमान रायाचे मंदिर देवटाक्याच्या बाजूला आहे. देवटाका आपण आता देवटाका पाहिला आहे. देवटाका पाहून झाल्यानंतर समोरच्या बाजूस तो आहे कल्याण दरवाजा, त्या ठिकाणी जाणार आहे. तसेच वरच्या या टेकडीवर उदयभानचं एक थडगं आहे, पाठीमागच्या बाजूला बुरुज आहे व आपणाला सिंहगडावरून समोर पाहिलं तर ज्या ठिकाणी महाराजांनी 26 वर्ष राज्य केले किंवा आपली राजधानी होती तो rajgad किल्ला पाहायला भेटत आहे. तोही त्या टेकडीवर गेल्यावर दाखवतो व तोरणाही किल्ला आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटतो. प्रथम या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे, ते पाहू. हे पाहिजे कसं पाण्याचं टाकं आहे, बुजले. या ठिकाणी देवटाका आहे. देवटाक्याच्या या बाजूला गेले तर आपणाला अखंड तटबंदी पाहायला भेटत आहे अशी. व त्या काळातही आपण पाहू शकतो पाणी जाण्याची सोय योग्य प्रकारे अतिशय सुंदर आणि मजबूत केलेली आपणाला पाहायला भेटत आहे. तटबंदीच्या खालून पाण्याची सोय, ड्रेनेजची सोय करण्यात आली आहे. कल्याण गावाकडून आलेला हा कल्याण दरवाजा आहे. अतिशय मजबूत आणि भक्कम असा हा कल्याण दरवाजा आहे. कल्याण दरवाजावर आपणाला एक शिलालेख पाहायला भेटतो. तो शिलालेखसुद्धा आपण पाहणार आहोत व्यवस्थित असा. तर चला कल्याण दरवाजापाशी पोचून गेलो आपण. आता तो महत्त्वपूर्ण असा तो एक शिलालेख आहे तो पाहू. हा पारेकऱ्यांसाठी देवड्या येते अशा व्यवस्थित.
या ठिकाणी वर पाहू शकतो एक शिलालेख आहे, तो आपण वरती जाऊन व्यवस्थित दाखवू. आणि असा हा कल्याण दरवाजाचा दुसरा दरवाजा, खाली एक मेन दरवाजा आहे. कल्याण गावातून आलेली वाट व कल्याण गावाच्या वरती आपणाला एक खडकाळा म्हणून डोंगर आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपणाला 7 ते 8 पाण्याची टाकी आहेत. प्रथम सिंहगड हा त्या ठिकाणी खडकाळापाशी ते नियोजन होते, परंतु काही कारणास्तव नंतर सिंहगड या ठिकाणी आणि आपण वरून गड पाहत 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 या ठिकाणी आपण हा कल्याण दरवाजाचा पहिला दरवाजा आहे व आत गेल्यानंतर दुसरा दरवाजा आहे. व्यवस्थित असे दरवाजे मजबूत आजही आहेत आणि ही अशी अजस्त्र अशी ही दरी पाहू शकतो सिंहगडची. हा असा कल्याण दरवाजाचा भाग आहे, पाहू शकतो. व आता त्या ठिकाणचा जो शिलालेख आहे तो शिलालेख पाहू. या ठिकाणी आपणाला कर्णफूल पाहायला भेटत आहे, दोन्ही बाजूला आहेत, ते व्यवस्थित पाहू. व हा एक बुरुज आहे, त्याच्याच बाजूला हा दुसरा बुरुज, ते पहा व्यवस्थित शिलालेख. उदयभानाचे थडकं जे आहे त्या ठिकाणी पोचून गेलो. हा एक असा बुरुजाचाच भाग आहे किंवा दूरवर नजर ठेवण्यासाठी भाग आहे. हे अशी पाण्याची टाकी दोन पाहायला भेटत आहेत, मोठी ती सुद्धा. समोर पहिल्या टाकीपाशी आपण आलो, हे पहा अमृतेश्वर मंदिरापाशी आपण आलो आहोत. आता अमृतेश्वराचे मंदिर आहे. या समाधी पाहू शकतो, समाधी स्थळात हे आपण ज्ञानेश्वराचे मंदिर आहे, कोंढाणेश्वराचे मंदिर आहे. दिवसभर बंद ठेवतात, परंतु सकाळच्या वेळेला उघडे असते. महाराजांच्या समाधी स्थळापाशी आपण आता पोहोचत आहे, त्यामध्ये आत जाता येणार आहे. छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीस्थळाला आपण आता भेट देण्यासाठी जात आहे. चला, हे असं समाधीस्थळ आहे. आतील बाजूस पाहिलं तर आपल्याला या अशा मूर्त्या देवदेवतांच्या पाहायला भेटत आहेत. एक विरगळसुद्धा आहे या ठिकाणी. सुंदर आणि आत घुमटीसुद्धा आहे. या ठिकाणी हनुमानरायाची मूर्ती आहे. पाठीमागच्या भागात याचं व या अशी वस्तू.
राजाराम महाराजांची समाधीस्थळाची ही ह्या बाजूची जागा. पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
हे पहा, दोन तोफा आहेत गडावर. आपणाला एकूण आतापर्यंत ह्या दोन आणि पहिली एक, तीन तोफा पाण्यास भेटल्या आहेत. हे असे धान्य कोठार आपणाला पुरंदर किल्ल्यावर सुद्धा पाण्यात घोडेपाग आहे. त्याच्या बाजूला सुद्धा आहे, त्याही ठिकाणी जाऊ. व्यवस्थित असं या ठिकाणी रूम पाहायला भेटत आहे. आता या ठिकाणी आपण दुसऱ्या बाजूस अजून पाणी टाकी व आपण यांना लेणीच बोलू शकतो असे आहेत. हे पहा, हे एक आहे, हे थोडंसं पाणी आहे. त्याच्या बाजूचं जे आहे हे खूप सुंदर आहे, खूप मोठं सुद्धा आहे. व्यवस्थित असा मार्ग आहे. या ठिकाणी व्यवस्थित पाहिलं तर आपणाला गणेशाची मूर्ती पाहायला भेटत आहे, परंतु सुंदर आणि अप्रतिम असणाऱ्या लेण्या आहेत या. 8:30 वाजता आपण ट्रेक चालू केला होता, आता 1:30 वाजले व आपण आता पूर्ण किल्ला पाहून ज्या ठिकाणी आपण गाडी पार्किंग केली होती त्या ठिकाणी पोहोचलो. जवळपास 5 तासाचे ट्रेक करून आपण आपल्या गाडीपाशी पोहोचलो.